आणि म्हणून हा संविधान हा आमचा आत्मा आहे. हे संविधान हेच आमचं मार्गदर्शन करणारं एकमेव आणि एकमेव पुस्तक आहे. आज या देशाला सर्वार्थाने संविधानाची गरज आहे. आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, मी OBC समाजातला आहे, मी भटक्या विमुक्त समाजातला आहे, पण माझा बाप मी माल नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. आणि त्याचं कारण सांगतो की संविधानामुळे माझ्यासारखे या समाजातल्या मुलांनाही आमदार होता आलं, शिकता आलं, पुढे जाता आलं. आज मराठा समाजाला जे आरक्षण मिळतंय, नितीनरावजी, मराठा समाजाला जे आरक्षण मिळतंय ते कलम तीनशे चाळीस अन्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग निर्माण झाला म्हणून मिळतंय. म्हणजे महाराष्ट्र मागासवर्गीय राज्य आयोग हा कुठनं जन्माला आला? संविधानातनं जन्माला आला. म्हणजे तुम्हाला मिळणारं आरक्षण कोणामुळे मिळालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. ओबीसीला मिळणारं आरक्षण कोणामुळे मिळालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. तुम्ही देव मानता की नाही मला माहीत नाही, तुमच्या घरात देवाचा फोटो आहे की नाही मला माहीत नाही, पण ज्यांना ज्यांना म्हणून आरक्षण मिळालंय तो पंच्याण्णव टक्के समाजाने ह्याच्या पुढे आपल्या घरामध्ये आपला बाप म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छायाचित्र लावलंच पाहिजे, अशी परिस्थिती या देशामध्ये आहे. आणि म्हणून ज्या देशामध्ये गायीची हत्या हा चर्चेचा विषय होऊ लागलाय, ज्या देशामध्ये रामायणावरती चर्चा होऊ लागली आहे, ज्या देशामध्ये विज्ञानवादी विचार मागे पडायला लागलेत, त्या देशाला वाचवायचं असेल तर जय भीम हाच नारा घेऊन तुम्हाला मला पुढे जावं लागेल. जय भीम हा कुठल्या जातीचा नारा नाही, जय भीम हा उथल्या क्रांतिकारी ऊर्जेचा नारा आहे. आणि ती जर क्रांतिकारी ऊर्जा तयार करायची असेल तर तुम्हाला मला जातीपाती धर्म ग्रंथ सगळे बाजूला ठेवून या देशाचा धर्म म्हणजेच संविधान, या देशाची प्राणज्योत म्हणजेच संविधान, आणि ती जर प्राणज्योत तेवत ठेवायची असेल तर संविधान वाचवावंच लागेल. एवढं बोलतो, शब्दरूपी विश्वातनं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.